आता प्लेट आणल्यात बघा पापडसाठी. जरा हे आठवा आजोबा नववा आजोबा करावले पापड. हे बघा असं पापड बघितलं आता जागा नाही म्हणून मित्रांनो रात्री झोपेत उठवल्या तर बघणार रागा ना आम्हाला. अरे पण मला वाटतं आम्ही लय त्रास होणार आहे काढायला, लय लय त्रास होणार आहे.
चिटकवा लागलाय आणि मम्मी.
आज एक महत्वाचा गोष्ट दिवस आहे
हॅपी अॅनिव्हर्सरी आणि wish you many many happy returns of the day.
मम्मीचं आणि अनन्याचा birthday. So
Mira,
Happy birthday to you. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा. अॅनिव्हर्सरी बाबा.
happy anniversary.
आ माझी नाही, thank you.
अरे मारूंगा ना तुम्हाला मला मला वेटिंग घेऊन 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 लावून तुम्ही मला म्हण घ्या.
अरे बोला.
अरे आता लागलं की ते दाखवत तुला. हॅपी बर्थडे टू you आमच्या सगळ्याकडून, माझ्याकडून तुला आणि पूर्ण आपल्या सगळ्या फॅमिलीकडून पण.
Thank you.
So hello guys, welcome, good morning and कसं काय. तर गाईज बघा आता ह्या झाडामध्ये काळं काळं तुम्हाला जे दिसत असेल ते बघा काळ्या कलरचं ते आहे औषध मुळ्या वाढवायचं, मुळ्या वाढायचं ह्या झाडांचं ग्रोथसाठी टाकले जस्ट आत्ता. या माहिती काय ग्रोथ वाढते झाडाची लवकर, त्यासाठी आता उन्हाळा आहे ना त्यामुळे हे औषध दिले, त्याची ग्रोथ वाढते झाड. ही मोठे आहेत आणि ही दोनच बारके आहेत, त्यामुळं ह्या लेवलने यायसाठी ह्याला दिलं औषध. चला सिया आल्या बघायला मी काय करावं ती. हा सिया औषध दिले काय आता. आता चल रे गेट लाव. हे आलती बघायला सिया, विहान, माझ्या विहान आता मागं लागलाय, मी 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 म्हणून मला दाखव म्हणून त्याला घेऊन आले. इथं औषध मारले झाडाला, बघितलं का? इथं मम्मी बसले आता मस्त वाऱ्याला. हे आपले आता उघड की का उघड नाही
हे घे शेंगा आपल्या झाडाच्या. नाही ते कचरा उडत होता ना आपल्या झाडाच्या शेंगा.
ते झाड्या शेंगा काल बघितलं आणि ते आता हा.
Happy anniversary.
आणि आज आहे मम्मी पप्पाचं. हा हॅपी अॅनिव्हर्सरी करा,
Right hand करायची, right hand.
कसा? Thank you.
Happy anniversary. आणि आता इकडे चल पप्पाला पण करू. हा तर बघा आज हॅपी अॅनिव्हर्सरी सिया तुम्हाला करून दाखवत्या. ए कोण गेला? हा हा चला
Happy anniversary बाबा.
Happy anniversary.
आ माझी नाही, thank you.
अरे परत परत ए परत बोल काय.
गाई आता मावच्या birthday.
ए मावसार बड्डे काय. तर आज तर गाईज आज एक महत्वाचा गोष्ट दिवस आहे
Happy anniversary आणि wish you many many happy returns of the day.
मम्मीचं आणि अनन्याचा बर्थडे. सो आज दोघांचं कोइन्सिडन्स किती भारी आहे.
Mira,
हर वर्षी कोइन्सिडन्स समानच येते, असं नाही की पुढच्या वर्षी तर वेगळं येईल.
birthday आणि अॅनिव्हर्सरी.
ए <laughs> असं नाही की पुढच्या वर्षी वेगळं येईल, एकच टाइम. तर हॅपी अॅनिव्हर्सरी हिचा बर्थडे सोबत येते. हा आता सिया काय
Happy birthday. Thank you. Happy birthday, happy birthday कर.
हात मिळवले.
हात दे. हा, कर कर, नाही दिसत.
मला हॅपी बर्थडे म्हण. हा जोरात.
Thank you.
तर
छोटा डॉन के सामने अच्छे अच्छों का पेशाब छूट जाता है.
आधी तू काय म्हणणार?
नाही,
हॅपी Anniversary.
Anniversary.
Thank you.
म्हण.
हॅपी अॅनिव्हर्सरी म्हण की.
माझा सगळ्यांना आशीर्वाद. छान छान गोष्टी करा, छान छान गोष्टी शिका.
हं, आता खाली सोड आता.
नाही लागली. Happy anniversary.
Thank you.
Happy anniversary.
हा, thank you. हा, आता मी. हा, हॅपी बर्थडे टू you. हा, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा.
Happy birthday to you. हा, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा.
हा.
चला चला, ते बघ की.
घे, ये तू पण
अरे ते रुसले. ते तुमचे किशी बिशी नाही पाहिजे, मला घ्या,
有人，
मला घ्या. ए
हा, इकडे, इकडे सगळेजण मिळून करायचंय.
घे परत एकदा.
हा, हा.
हा, परत एकदा. हा चला, किशी घ्या.
हा. हा.
हे बघा, विहान चिडला लगे, मला घ्या नाही मध्ये.
किती घ्या.
त्याला असं असतंय की मला पहिला घ्यायचं.
असं असं मिळून. हा हा
तर आ- तुमच्याकडून पण बेस्ट विशेष द्या अं, मम्मीला आणि अनन्याला,
हा. तसं तर
Thank you म्हण.
त्याच्या कायमच राहतात.
त्यांच्याकडे आपल्याला असतंय आणि आमच्याकडे पण तुम्हाला हमेशासाठी चांगल्या चांगल्या गोष्टी, आशीर्वाद काकूचा आणि चांगल्या गोष्टी मिळणार.
आता
तुम्ही सगळ्यांनी आम्हाला विशेष पाठवल्याबद्दल thank you so much.
Thank you. नमस्कार.
चला, तुम्हाला काय बोलायचंय? शाळेला चालले काय?
नाही.
छोटा व्हायला लागलाय ना ड्रेस, मग घातला पाहिजे.
हा, तर हे बघा, असा फायदा करायचा.
छान होतंय ना मग काय बदलून बदलून घालायचं.
एवढं पैसे देऊन आपण घेतोय हे उन्हाळ्या सुट्टी शाळेचे ड्रेस. आता ह्यो काही यूजला येणार नाही ना, नेक्स्ट इयरला ह्यो नाही ना, दुसरा आहे.
हा, नाही की.
तर हा उगाच ड्रेस का आपण असा ठेवायचा, तर निवांत घालून फाडून टाकायचा आहे ना.
बाबाला केला?
हा, वेगवेगळं घालायला मिळते ना.
बाबाला केलं का? Happy anniversary.
Thank you.
Thank you.
आता तुम्ही बर्थडे.
Happy anniversary. मला पापड.
Happy घे त्याचं तू उद्या.
हॅपी अॅनिव्हर्सरी कर बाबाला कर.
हा, अरे ते रुसतोय बघ, तिथे रुसतोय लगेच.
मिळून करायचं म्हणताय ते.
नाही गेलो.
हॅपी अॅनिव्हर्सरी.
हा हा कर. पापड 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 पापड.
अरे देवा, इधर चला मैं उधर चला. हा थांब,
ये विहान.
Happy birthday.
Thank you.
असं सारखं काय?
सारखा पाय पडायला असते आहे ना विहान. अरे हे रुसलो का?
ये विहान.
Happy birthday.
Thank you.
असं सारखं काय?
Happy anniversary,
Happy anniversary.
हा हा, आणि आमचे
happy anniversary. Guys, total छत्तीस वर्ष एकत्र आहे. चेष्टा आहे काय? छत्तीस वर्ष एकत्र भांडण राहायचं.
有人。
एवढं भांडण, बापरे, मला तर होणार नाही बाबा. दोघं पण फुल छत्तीस वर्ष भांडत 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 हितवर आलं
हा, आणि त्या भांडणात ना आम्ही काय निर्माण केलं तर कॉमेडी किंग निर्माण केला.
जग
आणि मग आता आम्ही पुरी फॅमिली तिथं आहे तुम्हाला हसवायला.
सगळे. इथं अजून एक हिरो आहे बघा, अभिजित हिरो.
आज बनत आहे पापड घरी आणि टेरेसवर पलंग आणलाय आणि आता वर पापड बनवले. सिया खाली होती तर रडायला लागल्या, मला यायचं. मम्मीने म्हणली येऊ नको, कारण की मस्ती करत्या, कर काम करू देत ना त्यामुळं. त्यामुळे सिया रडत होती. आम्ही येताना बघितली रडा लागली, तिला घेऊन आलो मग परत. आता तुम्हाला दाखवतो पापड बनवायला लागले मम्मी. अभिजित आणि अभिजितचं पण आज संध्याकाळी तिकीट आहे जायची आहे ना. कधी येणार परत?
दो तीन.
दो तीन महीने बाद आएंगे. बाप रे, मचाएंगे. जो नहीं नाचता उसको भी नचाएंगे. क्या बोलती बंटा की पब्लिक. ढंग से रहा कर, मारूंगा ना. तू म्हण की मला मला वेट म्हण की म्हण की लावून तुम्ही माझ्या म्हण की.
अरे बोला.
अरे आता लागलं की ते नंतर ते दाखवत पहिला.
ही फांद्या ठेवल्यात बरं सावली.
होय, एक नंबर वाटते सावली. बरं तर ठेवा. हे बघा गाईज सावली. ही एक फांदी होती, हे फांदी आहेत ना, अजून एक दोन फांद्या झाल्या. हे बघा, नाही, एकच फांदी आहे ना.
इकडे काय एक काढली तिकडची वर काढली म्हणजे अर्धी पहिलाच काढली तुम्ही.
का काढली? अच्छा, तर दोन फांदे आहेत गाईज, पूर्ण सावली झाल्या बघा. बसायला आम्हाला इथं निवांत. हे पाणी भरून ठेवले वर टेरेसवर, त्याच्यात बकेटमध्ये हे काय म्हणतात त्याला, फ्रॉक फ्रॉक ना, बेंडूक बेंडूक बेंडकोळी येऊन उडी मारून बसलेले आत पाण्यात.
मध्ये मध्ये
मग त्यामुळे हात धुता येणार नाही. आता ते झाडासाठीच पाणी भरून ठेवले, प्यायच्यासाठी नाही, झाडाला मारायसाठी.
आणि धरून ठेव.
तर गाईज बघा आज पापड बनवायचं सुरू आहे इथं मम्मीचं, सियाचं. आणि हे पलंग घेऊन आले वर आम्ही खालचा पापडसाठी.
याला लय आवडतं शिकायला.
खाली पण केला असतं डायरेक्ट.
आई साडी साडी आईची.
आणि ही आईची साडी, बाप रे, आईची आठवण है ना.
हम्म. आणि कागद आहे पण ते घावन झालंय, पाण्यात गेलं.
ए ओके बघ ते बघ गेलं बघ तिकडं पाण्यात गेलं.
हे बेड ते हे आहे म्हणा, ते सांग की.
इकडे या. तर कागद आहे पण गावन नाही, त्यामुळे मग साईड पण मला वाटतं आम्ही लय त्रास होणार आहे काढायला,
हा, मग हे कॉटनची साडी आहे. नाही होत,
चिटकवा लागले आणि मम्मी.
लय लय त्रास होणार आहे.
तसं नाही आहे. अरे नाही होत, हे आता बारा एक वाजता वर येते.
होय. हा.
नहीं रहता.
अच्छा,
अभी मैं चुपना चाहता हूँ, समझे?
छुपना चाहता है, ज्यादा बढ़ना नहीं चाहता है. इधर तो देख मेरी जान. आता प्लेट आणल्यात बघा पापडसाठी. जरा हे आठवा आजोबा, नववा आजोबा करावले पापड. हे बघा, असं पापड बघितलंय तुम्ही? आता जागा नाही म्हणून मोठं पापड, नंतर आम्ही बारीक करणार. काय पडलं?
नाही नाही, काढून काय उपयोग आहे?
बारीक करणार आम्ही गाईज, आणि पापड तोडून मग त्याला करणार. अख्खा अख्खा काय गो ह्याच्यात भारी होईल, त्यात होणार नाही.
होत नाही का मोठा?
त्यात जरा मोठं मोठं व्हायला लागले, पण असू दे, आपल्याला घरीच खायचंय.
एवढा मोठा
तोडून तोडून घ्यायचे का तळताना. हे बघा, हे वाढलं की लगेच हो.
उन्हात नाही, इकडे ये.
दाखव.
बघा आता हे पलंग भरलं आणि एवढं अजून भरले म्हणून हिला कोडं पडले मम्मीला संपवायचं कसं आहे ना.
इथं ठेव, इथं इथं ठेव, ठेव इथं सगळे.
ए कोडं कोडं पडले ना तुला, संपवायचं कसं.
हा कोरडं पडलं मग काय तर. आणि इकडं प्लेट आण.
हे बघा छोटी मुलगी आपली. झालं काय? प्लेटा दे पुसून पुसून एक एक.
दोन दोन घेऊन जाय की.
ए ए हा पोळते एक एकच घे. चला तर आम्ही मी आणि अभिजित आलो होतो शेतात सकाळी. सकाळी म्हणजे दहा वाजता आलतोय ना आपण, दहा वाजता आलतो. आता पाणी मारलं, आता बारा वाजले आणि आता आमचा मूड झालाय जरा आंघोळ करायचा. तर दोघंच आता इथं पाईपन लॉनमध्ये बसून आंघोळ करणार आहे आणि मग घरी जाणार आहे. सो पाणी मारलं सगळीकडे, आता आम्ही आता आंघोळ करतो. चला. ओ टेक्नॉलॉजी, बारिश का मौसम अरे मला. तर काय आता बघा इथं उन्हात आमची मजा मस्ती सुरू आहे. आंघोळ करायची मजा आ गया. पाणी झाडाला देत देत असं वाटलं की चला जरा आपल्याला पण गरज आहे द्यायची, खुद भी नहालो. चलो अभी झालाय तर मजा काय नको काय. आप चलो घर जाएंगे. हा फोटो वाटला तुला? फोटो वाटला, ब्लॉग झाला. सो काय चला आता आमची आंघोळ झाल्या, मस्तपैकी आंघोळ केलं. आता आम्हाला काहीच उघडत नाही है ना, एवढं ऊन असून केस चिपकल्यात पूर्ण पावसानं माझी, हा पाण्यानं. काय आता आम्ही भेळ खायला आलोय मी आणि अभिजित. बापरे खाले भेल. बघा तर आज परत रस केलाय. आता तीस दिवस रस काय बंद होणार नाही, हे संपला की परत पेटी.
तीस दिवस तीस दिवस असे दोन दोन भांडी असणार आहेत.
हा रस भरून. हे बघा हे ओरिजिनल आहे, हे पेत राहायचं जोपर्यंत आंबा चालतोय तोपर्यंत, नंतर माझा नाही प्यायला चालते वर्षभर, ते प्यायचं नसते.
आंब्याचा फळांचा राजा आहे ना, माझा प्यायचाच नसतो.
हे ओरिजिनल आहे, ह्याला किती पण पैसे जाऊ दे चालते.
हा
मग हे आणायचं. आता आम्ही हे किती किती पे आंबे होते मला वाटते पंधराभर आंबे होती, पंधरा.
ते ना हा
तर चला आता आम्ही आंब्याचा रस केलाय आणि भरीत बनवले मम्मीनं.
हा दाखव
सो भरीत दाखव जरा कसं केलंय तुझ्या. आणि तो रेसिपी विचारायला आलाय, तर रेसिपी सांगा ना तुझ्या ब्लॉगमध्ये रेसिपी सांग.
मम्मी रेसिपी होय. ते काय होतंय स्वयंपाकाच्या घाई घाई लक्षातच राहत
बघा गाईस तर भरीत पण झालेलं आहे.
तयार.
आता सगळेजण मस्त मिळून जेवणार आम्ही.
हा
लहानपणची मज्जा मारायला आयोजित. एवढं एवढं होतं, एवढं एवढं, आणि आता बघा केवढं झाले, मोठं झाले.
विहान मिरची वडापाव.
जरा मागे सारखा.
विहान मिरची विहान एवढं होता, विहान एवढं.
हा हा विहानपेक्षा मोठ अशी आहे एवढं रे, पण बारीक होत.
अरे विहान एवढं होतं, थोडासा बडा नाही, विहानपेक्षा बरं मोठं होतं, पण साईज साईज बारीक मध्ये होती.
हा हा हा
हा सिया जाड आहे, तू बारीक होता.
लय बारीक काठी.
असं असं वाटायचं की फुकलं की दोन तीन वर तेवढा. हा बिल्डर हो गया, हा बिल्डर हो गया.
हा ए हातरा हातरा
यो
हाईट हाईट बघा, बरोबर आहे ना?
हातरणाच बोला की हातरणाच हातरण.
हा आणि आपण उठवल्यावर तर बघणार रागानं आम्हाला.
हा. ए ए इकडे घे आता या तिकडे जा, तिकडे जा,
ये क्या वो जे याद रहेगा तू जब बड़ा होगा ना आदमी.
या तिकडे जा. ए अजय ढंग सर कोण म्हणायचं?
अभिजित मला उचलते बघ आधी हे धनशया कर हे असं बोलाय हिंदी दाखव. आता मला उचलायला लागलाय तोच मुलगा, आता मला उचलायला लागलाय.
हा
बाप रे,
ताई बोलो ना, इसको बोलो ना ताई.
ताई इसको बोलो ना. मम्मीला आमचं नाव सांगणार हे, ओ ताई इसको बोलो ना, असं करणार. लहानपणी आवाज पण बारीक होता आधी. सावकाश जा.
हा.
रुमाल वगैरे आहे काय? जर्किंग आहे का? नाही तर माझ्याकडे नाही ती देतो.
हा, नाच घे. हा, टकली.
तेरी याद मुझे.
बस बस बस.
सो गाईज, चला आजचा ब्लॉग आता आपण इथंच एंड करू. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहते. Love you guys, bye.